सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आकार आयोजित आपली मुंबई ग्राहकपेठ, महिला व लघु उद्योगाचे उत्पादित केलेली वस्तू भव्य प्रदर्शन तर 27 तारखेला चालू झालं आहे. आधी एक व्हिडिओ टाकला होता, मी आले आत्ता. चला काय काय आहे पाहूया तुमच्यासाठी खास श्रावण नवीन प्रोडक्ट आहे, इथून सुरुवात करते. काय आहे नेमकं?
हे आपल्याला गार्डनला, बागेला, कार वॉशिंग, गाडी वॉश करण्यासाठी आपलं हे नळाच्या प्रेशरला, टाकीच्या प्रेशरला चालतं.
हां,
पाईपला लावायचं. ह्याला फंक्शन त्याच्यामध्ये पहिला फंक्शन टेलिफोन शॉवर आहे. क्लिप उपरवरती करा, लॉक झाला. Jet, mist plant, broad jet, sprinkler, centre, flat and shower.
okay,
हे तुम्हाला त्याच्यामध्ये वेगवेगळ्या टाईपचे स्प्रे आहेत.
हां,
त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये फायबर बॉडी आहे, ब्रास और मेटल बॉडी आहे. त्याच्यानंतर हे आपल्याकडे ऑनलाईनचं नवीन प्रोडक्ट आलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन बॅटरी येतात, त्याच्यामध्ये एसेसरी पुरे. ह्याला तुम्हाला पंपाची, मोटरची गरज नाही. हे फक्त काय करतं, डायरेक्ट हा याला फक्त काय करता, बॅटरी ऑपरेटिंग आहे, ते प्रेस करायचं, लॉक व्हायचं, हे लॉक होते.
ओके, हे वाला आहे का? हां,
तुम्हाला हे गार्डनिंगला, गार्डनला, बागेला पाणी देण्यासाठी येतं. सेकंड येतं जेट, कार वॉशिंग, गाडी वॉश करण्यासाठी वापरता येतं. Two wheeler, four wheeler car वॉशिंगला, कार वॉशिंगला वगैरे जेट येतं, कार वॉशिंगला वापरता येतं.
okay, fast पण पाणी येतं. ओके ओके,
किंवा आपल्याला गार्डनला वगैरे किंवा फॉगसाठी वापरायचं असेल, गाडीवर वॉश करायला आपण फॉगचं हे वापरतो, हे त्याला सुद्धा वापरतो त्याच्यामध्ये. एकदम मल्टीपर्पज हे वापरतो त्याच्यामध्ये.
काय रेंज आहे?
हे तुम्हाला ऑनलाईनला 1700ला येतं, आपण इथं 1500ला देतो. हे पूर्ण सेट देतो त्याच्यामध्ये.
ओके, हे 1500 रेट आहे.
हे 1500ला पूर्ण एसेसरी सेट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला.
आणि हा वाला?
हा तुम्हाला याच्यामध्ये ही फायबरची आहे. हे 150, ही 200, ही 250ला आहे तुम्हाला.
ओके, डिस्काउंट काय आहे?
ह्याच्यामध्ये अजून नवीन पण इथं हो डिस्काउंट करूनच आहे. हे तुम्हाला 250चं ऑनलाईनला आहे, 249चं आहे.
हां,
इथं हे तुम्हाला 200चं आहे आणि ते 250 आहे. हे मूव होतं, क्लिनिंगसाठी छान आहे. आपण बाजारात तुम्हाला काय करतो, घरामध्ये आपण काय करतो, पाणीवर नदीवरती टाईल्स वगैरे पडलं तर आपण काय करतो, त्याला 2-3 वेळा कपडा मारावा लागतं. हे फक्त एकदाच घेतलं, याचा क्लीन अँड ड्राय करतं. परत तुम्हाला कपड्याला परत पोचा मारायची गरज पडत नाही. क्लीन अँड ड्राय करतं. PVC flexible असतं. एक स्पंजची लाईफ कमीत कमी तुम्हाला 2.5-3 वर्षाची लाईफ असतं. फक्त पाण्यामध्ये टाकायचं, याला 2-3 वेळा हे करायचं.
काय रेंज आहे?
हे तुम्हाला ऑनलाईनला 750ला आहे, आपण इथे 450ला देतो. हे पूर्ण देतो.
ओके, 450. हे एवढे प्रोडक्ट आहेत ना तुमचे? श्रावण महिना आहे, श्रावण महिन्यामध्ये भरपूर सण आहेत, तर त्यासाठी बऱ्याच गोष्टी दिसायला लागलेत. तर इकडं पाट आहे, छोटा पाट आहे, हा त्याच्यापेक्षा छोटा पाट आहे. आणि मंदिरात वापरण्यासाठी पण हे सगळे पाटाचेच प्रकार आहेत ना मंदिरात, देवघरामध्ये वापरण्यासाठी.
हो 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 हो, सर्व मंदिरमध्ये आपण
आणि मागे भरपूर असे तोरण आहेत. खास काय आहे सांगा भाऊजी? ते सगळ्या मूर्ती आहेत, भरीव आहेत मूर्त्या, भरीव आहेत.
हे सर्व मूर्तीच आहे. हो, येस, सर्व भरलेली आहे.
हां, तर अन्नपूर्णाचं काय हे आहे, म्हणजे काय किंमत आहे त्याची?
सर्व जे आहेत आपल्याकडे स्टॅच्यू जे मूर्ती आहेत त्याची सर्व कॉस्टिंग वेगवेगळी आहे.
तरी एकाची सांगा ना.
आता हे बघा, इकडे दिलेली आहे आपल्याला, हे 400ला आहे.
हां, ओके, ह्याच्यात काय डिस्काउंट आहे?
याच्याकडे डिस्काउंट जे MRP दिलेले आहे ते आमच्या फिक्स रेट आहे. आमचं एकदम बॉटम रेट आहे, रिजनेबल रेट आहे आमचा.
ते फिक्स आहे. ओके, हां. आणि हे हे काय आहे, कसं लावायचं?
हे 450ला आहे. हे तुम्ही दरवाजाला लावू शकता, ते इनसाइड आउटसाइड दोन्हीही लावू शकतात.
ओके,
याचा हँग करू शकतात आणि पेस्टिंग पण करू शकतात.
आणि हे सगळे आपले ह्याच्यासाठी जे डोरसाठी स्पेशल आहे, हे कशासाठी आहेत?
हे डोरसाठी स्पेशल आहे सर. हो, आणि हे सर्व वूडमध्ये आहे आणि मंदिरमध्ये बाहेर तुम्ही ठेवू शकता.
हां, ओके, हे पण आहे, वस्त्र पण आहे सगळं.
त्याच्यासाठी इकडे वस्त्र पण आहे, हे कपडे पण आहे.
आणि हे सगळे छोटे छोटे हार आहेत.
ते छोटे रिंग्स, हां, हां, छोटे पण आहे, लहान पण, दोन दोन साईज आहे त्याचे.
पिवळ्या कवड्या पण आहेत का? आणि सगळं उदबत्ती हे नाही धूप आहे.
कापूरदानी आहे, ते उदबत्ती आहे.
हे काय रेंज आहे ह्याचा?
ते 140 रुपीजला आहे.
140. मूर्ती आहेत बाकी गाय वासराचं. एक मिनिट. स्टॉल पाहिलं तर दोघंही हँडल करतात. तर डिस्काउंट विचारलं तर रेट सगळे रिजनेबल आहेत. हा छोटासा हार आहे, हा 20 ते 20 रुपयापासून आहे. कवड्या आहेत पिवळ्या, जे काही दाखवलं नक्की भेट द्या श्रावण महिन्याच्या ह्याच्यासाठी. तर चालेल, पुढे बघूया काय काय आहे. ते ते वर्षाला असतात रेडी, <laughs> दरवर्षी घेते. तर अशी तर प्रीती भेटले.
तुमची स्पीच बघतीये.
आणि हे काय घेतेस?
इयरिंग्स.
काय छान आहे घेण्यासारखं.
ऑल सगळे पॅटर्न मला फार फार आवडले. यांना मी बोलत होते तुमच्या याला साऊथचे लुक आहे.
आणि प्रीतीला
मेन म्हणजे यांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या खूप सुंदर आणि हा दागिना मला फार आवडलाय.
मूर्त्या आहेत, घेतलायस का?
नाही,
घे, मला घालायला मिळेल, तू घे घे, नाहीतर दरवेळेस माझे दागिने घालतेस तू, घे ह्या वेळेस घे तू.
सुंदर आहे ना?
नाही नाही, खरंच सुंदर आहे. काय रेंज आहे?
हा माझ्याकडे आहे हे.
हा आहे आहे.
ट्रॅडिशनल
हे काय रेंज आहे?
1000 बोलले ते.
ओ डिस्काउंट करून द्या, घेणार आहे ते. मी खरेदी करायला आलेली म्हणून मी त्या स्टॉलवर घेतले होते. आधी हा स्टॉल कव्हर करते, मग त्यानंतर तिकडे जाऊया आपण. क्या रेंज है भैया?
ये मेरे पास खादी का शर्ट कुर्ते हैं जो 250 से स्टार्ट है।
हाँ, 250 वाला कौन सा है?
ये आएगा, ये 250 रुपये का है।
ओके, 250.
ये हैंडलूम का कपड़ा है, ये आफ्टर वॉश कपड़ा है, गर्म पानी से धुल के आता है, इसका कलर नहीं जाता, खाली जेंट्स।
खाली जेंट्स का है, लेडीज़ का भी है? जेंट्स का है, हाँ, अच्छा लग रहा है.
बाकी इसमें कलर कॉम्बिनेशन भी काफ़ी अच्छा है, प्लेन है, लाइनिंग है, चेक्स है, आड़ा लाइनिंग है।
ओके, और उसके बाद क्या है? ये वाला क्या रेंज है?
ऐसा फिर इसमें ये लॉन्ग कुर्ता आएगा मेरे पास, ये 400 में आएगा।
400.
ये आप जीन्स पे, पजामे पे, धोती पे, किसी पे भी डाल सकते हैं। इसमें भी कलर्स आएंगे,
और अलग दिख रहा है. जैकेट का क्या है? जैकेट नीचे है, एक आधा निकाल के दिखाइए.
मैं खोल के दिखा दूँ।
मी जॅकेट पाहिलाय तो वरती, तर त्याचं रेंज विचारते. प्युअर खादी आहे.
ऐसा ये मेरे पास ये जैकेट रहेगा, ये आप कुर्ते पे, शर्ट पे, टी शर्ट पे, किसी पे भी डाल सकते हैं।
हाँ,
ये जूट पे आता, अगर आप डबल रहेगा, मार्केट में जाएंगे तो ये 1650 का रेट है, इधर डिस्काउंट करके 850 रुपये में है सिर्फ।
ओके, डबल है कपड़ा. ओके, 850 में. और मैं दिखाती हूँ, ये मरून वाला 400, हाँ, येलो वाला 300, 400.
हाँ, ये 400 है। नहीं, ये भी 400 है। ये जीन्स पे डाला जाता है, पठानी कुर्ता बोलते हैं उसको।
ओके, हाँ, पटानी. और उसके बाजू वाला 300 बाकी, और 250 वो येलो,
ये फुल स्लीव है, ये 300 है। ये वाले, हाँ, येलो वाला, पिंक वाला, ये 250 है। शॉर्ट कुर्ता है, घर में पूजा पाठ फंक्शन कभी भी डालो।
सभी 250.
और वो रेगुलर शर्ट है, वो भी 2।
ठीक. नेहमीप्रमाणे पापड सगळ्या प्रकारचे आहेत. किती प्रकार आहेत ह्यावेळेस?
माझ्याकडे भरपूर प्रकार आहेत. टोमॅटो आहे, पेरी पेरी मसाला आहे, आपलं नाचणीचे मटक्याचे, कांदा पापड आहे, बीटरूट पापड आहे, लसूण पापड आहे, ओनियन रिंग आहे, पालक पापड आहे, आपलं रेड चिल्ली आहे, नाचणी नळी आहे, परत नाचणी पापड आहेत आणि आपली गहू रव्याची पाणीपुरी, बटाटा पापड आहे, बीटरूट पापड आहे, बिस्किट आहेत, सगळ्या प्रकारचे कुकीज आहेत.
पापड. हा, हे घेतलेले पालक पापड आहे, नाचणीची नली. ओके, हां, पापड आहे. हां, हे कसं पॅकेट आहे? हा
हे 60ला 100ला 2 आहेत.
60ला एक आणि 100ला दोन. जो रेट आहे तोच रेट आहे, काही चेंज झालेला नाही. हा पापड कशाचा आहे?
लसूण पापड आहे,
एक मिनिट. हा आहे आणि हा
हा टोमॅटो पापड आहे.
दुसरं नवीन काय आहे याच्यामध्ये? हे तर
बीटरूट आहे, टोमॅटो आहे, ऑनियन आहे, आपलं नाचोस आहे मक्याचे.
बीटरूट हा आहे का?
हो.
एक मिनिट, मी खाते पण कॅमेराच्या मागे आहे. सगळे टेस्ट चांगले.
साबुदाणा पापड आहे उपवासाचे, पाणीपुरी गहू आणि रव्याची.
पाणीपुरीचं नवीन आहे का आता?
हो.
कितीला आहे हे?
ते 75ला पॅकेट आहे, गहू आणि रव्याची आहे.
किती पीसेस आहेत?
त्यात 70 पीसपर्यंत आहे.
ओके.
आणि मसाला फ्री आहे आतमध्ये, पुदिना मसाला.
ओ हो, ठीक आहे. आता हे यांना मी ओपन करून हे करते. हे सगळे तळलेले पापड आहेत. इथं तुम्ही टेस्ट करू शकता. टेस्टला असतं ना?
हो, टेस्ट असतं, टेस्ट करून घेऊ शकता.
हां, टेस्टला असतं आणि तुम्ही घेऊ शकता. हे बघा, हे असं तर छान असतं, दरवर्षी असतं. वजन तेवढंच आहे, पॅकेट भरपूर मोठे आहेत. हा काहीतरी 50 हे ना, 60ला एक 100.
60ला 100ला दोन पॅकेट आहे.
आणि समजा 10 पॅकेट घेतले तर काय रेंज आहे? तेच रेंज राहणार, तेच रेंज. चालेल. ह्या नाचणीचे आहेत ना? हे शेकू पण करू शकतो ना ओव्हनमध्ये?
हो. हो, ओव्हनमध्ये होतात, ओव्हनमध्ये करू शकता.
तर हा स्टॉलवरती आले आणि वेगळा आहे आणि नवीन काहीतरी आहे. पडदे आहेत, त्याबरोबर काय काय आहे आपण पाहूया. क्या रेंज आहे पडदे का?
500 जोड़ी।
500ला जोडी. फुल ह्याचा हाईट कितना?
7 बाय 4।
7 बाय 4. और खिड़की का 400 में जोड़, 400 में.
ठीक है, 5 बाय 4, 400।
और बाकी क्या चीज़ है वो दिखाइए. टिपॉय का है ना?
टिपल का है।
हाँ, एक खोल के दिखा दीजिए. क्या रेंज है?
ये 150 का है, डिस्काउंट करके 100 रुपीज़।
150, 100. ओके. और इसका ये फ्रिज कवर है, 250, डिस्काउंट देके 200.
250।
हाँ, उसके बाद वॉशिंग मशीन का कवर क्या रेंज है?
वॉशिंग ये 300 का है, डिस्काउंट करके 250 का।
250. बाकी क्या है इसमें?
ये डाइनिंग टेबल का 6 चेयर्स का है, 4 चेयर का है।
हाँ, क्या रेंज है?
ये 4 चेयर का है, 200 का है, ये 150 में है।
ओके, 200 का 150. हाँ
ये 200 का है, 150 रुपीज़ में आएगा।
हाँ, 150 यानी सब पे 50-50 टक्का, 50 रुपये डिस्काउंट है.
हाँ, 50-50 डिस्काउंट जी।
अच्छा, ओके. ऐसा. और डाइनिंग टेबल का बाकी क्या है इसमें?
ये 6 चेयर्स का डाइनिंग टेबल का
ये बैंगल का box, ये क्या है, कितने का है?
makeup box, bangle box, makeup pouch है, 200 का है, 150 में, 150 में आएगा।
और डिस्काउंट करके 150. और ये वाला खोल, ये खोल दीजिए.
ये 250 का है। इसमें ये सब आएगा, बैंगल, ज्वेलरी,
ओके, सभी पूरा आएगा. ये सभी चीज़ आहे. तर इकडे पडदे आणि सगळ्याचे कवर, टिपळ कवर, वॉशिंग मशीनचं कवर आहे, फ्रीजचं कवर आहे आणि हे साड्यांचं, साडी काय साडीचं कवर आहे.
साड़ी का है।
तर रेट रिझनेबल आहेत. नक्की इथं आल्यानंतर इथे भेट द्या.
आपल्याकडे सगळे घरगुती क्लिनिंग प्रोडक्ट आहेत. जसं हे माझ्याकडे बघा, फॅन डस्टर आहे.
हां,
हा आपल्याला सिलिंग वगैरे साफ करायला वापरताय. त्याची हाईट आहे 20 फुटापर्यंत जाते, 20 फुटापर्यंत जाते.
ओके, उंची वाढते,
चालमट वगैरे घालायला, ट्यूबलाईट वगैरे क्लीन करायला वापरताय. प्लस तुम्हाला याला मग बँड पण करतायत. जसे आपले घरातले पंखे वगैरे असतात, पंखा वगैरे साफ करायला एसीचा टॉप आहे.
म्हणजे कोपऱ्या कोपऱ्याने पण हे.
हो, कोपरा कॉर्नर वगैरे असेल तिथून तुम्हाला क्लीन करतात. आणि हा वॉशेबल आहे मॅडम, हा काढून तुम्हाला पूर्ण वॉश करतात. 5-6 वर्ष तुम्हाला आरामात वापरतात.
काय रेंज आहे?
हा 200ला येतो, 200ला येतो.
त्यानंतर मिनी व्हॅक्यूम क्लीनर आहे, चार्जेबल आहे. एक तास चार्ज केला की दिवसभर चालतं. जसे बघा आपले स्लायडिंगचे ट्रॅक आहे, कार्पेट आहे, सोफा आहे, गालीचा आहे, फोर व्हीलर गाडी वगैरे असेल तर इझिली तुम्हाला क्लीन करतायत.
ओके, हे चहा पावडर टाकले त्याने, त्याच्याने दाखवलं म्हणजे जो काही कचरा असेल ते
हो, डस्टिंग काढून दाखवतो तुम्हाला. हे असे जाळ्या वगैरे साफ करायला वापरतात. याच्यामध्ये 3-4 अटॅचमेंट आहे. जसं हा ब्रश आहे बघा, आपल्या विंडोच्या नेटच्या जाळ्या असतात ना, विंडोच्या नेटच्या जाळ्या वगैरे साफ करता येतील.
हां हां,
सोफ्याच्या मध्ये जे गॅप असते ना, ते गॅप वगैरे क्लीन करायला वापरता येईल.
ते पण
प्लस तुम्हाला याच्यामध्ये एक ब्लोअर दिला आहे. जसे आपल्या घरामध्ये लॅपटॉप आहे, कॉम्प्युटर आहे, कीबोर्ड्स वगैरे असतात, ते क्लीन करायचे आहेत. त्या ब्लोअर दिला, हा फक्त बॅक साईडला लावायचा तुम्हाला आणि बटन प्रेस करायचं आहे. आपले कॉम्प्युटर कीबोर्ड्स वगैरे क्लीन करायला वापरताय.
हो.
हां, एक तास फक्त चार्ज करा. वॉशेबल आहे, 1 इयरची वॉरंटी आहे, एक वर्षाची वॉरंटी दिली जाते.
काय रेंज आहे?
त्याची 1600 प्राईस आहे. इथे आफ्टर डिस्काउंटमध्ये तुम्हाला 1000 रुपयाला येते, 1000 रुपयाला येते.
हे आहे, हे जसं एक दोन दोन प्रोडक्ट झाले. त्यानंतर
एक छोटं बघा मिनी ब्रश आहे, कॉम्प्युटर, कीबोर्ड्स, लॅपटॉप वगैरे क्लीन करायला वापरायचं आहे तुम्हाला. हा 150चा आहे, आपण डिस्काउंट करून 100 रुपयाला भेटतो, 100 रुपीजला भेटतो करून.
आणि हे भाजीचं आहे का?
त्यानंतर हे फ्री स्टोरेज बॅग आहे, बॉक्स आहेत आपल्याकडे. याच्यामध्ये व्हेजिटेबल्स वगैरे ठेवायला, जसं आपले गार्लिक वगैरे असतात, कटिंग काय ऑनियन वगैरे असतात, मिरच्या असतात, कोथिंबीर वगैरे असतात, ते तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता.
ओके, मिरची इथे मस्त.
कोणा भाज्या 7 दिवस फ्रेश राहतात एकदम.
काय रेंज आहे याचं?
200 रुपये, 200 रुपीज.
हे 300 रेंज आहे, पण डिस्काउंट करून ते 200पर्यंत देते. आणि तुम्ही आल्यानंतर अजून तुम्ही हे केलं तर करतील डिस्काउंट असं वाटतं. चालेल. लोणच्याचे भरपूर प्रकार दिसतात. हा आंबा आहे, कसं आहे?
100 रुपये पाव आहे.
100 रुपये पाव आहे. आणि खारा आहे. हे कशाचं आहे?
करवंदाचं मिक्स,
करवंद आहे, लिंबू मिक्स, आंबा, लसूण, लसूण, हिरवी मिरची.
आंबा, लसूण, लसूण, मिरचीचं
मी सांगायला लागले तेव्हा दिसतंय ते आंबा, लिंबू, मिरची.
हे मिरची,
आणि
शेंगदाणा चटणी
ही आमच्याकडची शेंगदाणा चटणी, सोलापूर साईडची सांडगे, ही सोलापुरी चटणी स्पेशल.
सोलापुरी आणि ही सोलापुरीच आहे. हो, नुसती शेंगदाणा, ती शेंगदाणा लसूण, ती शेंगदाणा लसूण खोबरं आहे.
आणि नुसता. आणि हे
ही नुसती शेंगदाणा सोलापुरी.
ओके, हे लसूण, हे ह्याच्यावर दिसा लसूण चटणी आहे, तीळ चटणी, घाटी कांदा लसूण, हो
तीळ चटणी, घाटी कांदा लसूण, मालवणी मसाला, मच्छी मसाला, लाडू खाजा वगैरे,
सगळंच आहे इथं. आणि घावणाचं पीठ आहे, आंबोळीचं पीठ आहे, बेसन पीठ आहे, बासमती मोदक पीठ आत्ता ह्याच्यासाठी, भाकरीचं पीठ आहे, बाजरीचं पीठ.
बासमती मोदक पीठ,
काय रेंज आहे स्टार्टिंग अंदाजे सगळ्याचं लोणच्याचं, का वेगवेगळं आहे?
सगळं अलग अलग आहे. गोडमध्ये अलग आहे, लिंबामध्ये अलग आहे.
हे ह्याचं काय आहे?
हे लिंबाचं 100 रुपये पाव आहे.
म्हणजे नॉर्मली हे सगळे 100 रुपये पाव आहे सरासरी सगळे हे एवढे.
100 पाव. हो हो, चालेल सर. हो,
आणि इकडचे चटण्यांचे प्रकार
चटण्याचे 50 रुपये 100 ग्रॅम आहे. शेंगदाणा 500 रुपये किलो,
50 रुपये 100, म्हणजे कसं किलो बसणार आहे? 500 रुपये किलो लसूण चटणी. आणि सांडगे आहेत
सेम भाव, मिक्स डाळीचे.
मिक्स डाळीचे.
हो, पोळी पिठी आहे, मसाला पिठी आहे, गावठी हळद.
ओके, पिठाचे रेट सगळे वेगवेगळे असे. हे चिंच आहे का?
हो, चिंच आहे. हे मिरची, सांडगा मिरची,
आणि सांडगा मिरची लाडू.
शेंगदाणा लाडू वगैरे, मालवणी.
गुळाचं आहे की ह्याचं आहे?
हे साखरेचं, हे गुळाचं, हे गुळाचं.
साखरेचं उन्हातलं आहे की ह्याच्यातलं आहे?
एक मिनिट, मी टेस्ट करत आहे. आलं खास ह्याच्यामध्ये जे मूर्ती आहेत आणि ह्यांचा स्टॉल दरवर्षी असतो. हा स्टॉल झाल्यानंतर पण बऱ्याचदा नंतर चौकशी करण्यात येते, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट होतो की नाही माहिती नाही, पण ह्या वस्तू पाहिल्यानंतर बऱ्याचदा कॉन्टॅक्ट होते. काय खास यावेळेस?
यंदा आपण सगळे चांदीवरचे अमेरिकन डायमंडचे कानातले वगैरे आणले आहेत.
ओके, काय रेंज आहे?
त्याच्यामध्ये आपल्याकडे 150 रुपयापासून सुरुवात आहे.
सुरुवात आहे.
150, 200, 250पर्यंत रेंज आहे.
बुगडी,
बुगडी, कानातले, त्याच्यानंतर नेकलेस आहेत.
हां,
हे आपले पारंपरिक ट्रेडिशनल हे सगळे झी मराठीचे दागिने आणलेत मी.
ओके, सोन्याचेच वाढत आहेत सगळे दागिने आणले. आणि
आपल्या सगळ्या कार्यक्रमात जातो ना माल सगळा.
हां, हे लक्ष्मीचं मुकुट आहे. ओके, ह्या टेम्पल मद्रास साईडचा ना, साऊथ साईडचा.
हे टेम्पल साऊथचे सगळे डिझाईन आपल्याकडे आहेत अवेलेबल.
ओके, काय रेंज आहे याचा?
त्याच्यामध्ये रेंज आहे 1000पासून 1500पर्यंत रेंज आहे.
हे काय रेंज आहे?
1000 रुपये.
ओके, किती डिस्काउंट देतील अंदाज?
त्याचा डिस्काउंट एकदम होलसेल रेट लावलेले आहेत आपण.
लावतानाच रेट होलसेल लावले.
हो, एकदम रिजनेबल लावलेले आहेत.
ओके
त्याच्यानंतर आपल्याकडे हे मेक इन इंडिया प्रोडक्ट, याच्यावरती लिहिलेलं आहे बघा,
ओके, हां, मेक इन इंडिया. हां
आपले इंडियन प्रोडक्ट आहे. आणि आपल्याला कधीही समजा कोणाला भेटवस्तू दिवाळीला देण्यासाठी लागलं, कानातलं गळ्यातलं सेट, आणि आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आहोत, अतिशय रेखीव आहे.
हां, कानातला आहे. हो हो हो, छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे. काय रेंज आहे कानातल्यासोबत?
आपल्याकडे हे जे रेंज आहेत ना, हे सगळे 1 ग्रॅममधले आहेत. हे समजा 1500 रुपयापासून 2500 रुपयापर्यंत त्या रेंजमध्ये आहेत.
ओके, 2500पर्यंत आहे.
त्याच्यामध्ये वेगवेगळे रेंज आहे डिझाईन.
हा जे गळ्यातला आहे हे तुम्हाला दाखवते मी, इतका सुंदर याचा लुक येतोय की दुसरं तुम्हाला काही एक हा दागिना घातला तर दुसरं काही घालायचं नाही. ह्याच्या कानातले दाखवा, ह्याचे असे कानातले म्हणजे सेट आहे.
सगळे 1 ग्रॅममधले आहेत, फर्स्ट क्वालिटी,
हे 1 ग्रॅममधलं आहे, म्हणजे सोन्याचं जे कलर हे असतं, पॉलिश असतं, तसं गव्हर्नमेंट रजिस्टर प्रोडक्ट आहे.
आणि गव्हर्नमेंट रजिस्टर्ड प्रोडक्ट आहे आपलं.
मी बॅक कॅमेराने दाखवते, मी फ्रंट कॅमेरा जास्त येत नाही आहे.
हे बघा, हे पण आहेत आपल्याकडे साऊथची ज्वेलरी, वेगवेगळ्या प्रकारच्या कस्टमाइज मूर्त्यामध्ये.
हे साऊथची ज्वेलरी आहे आणि हे सगळे तर देवाचे असतात. आणि मेन आहे नवीन दागिना दिसायला लागलाय मंगळसूत्रामध्ये.
हे बघा, गजांत लक्ष्मी ते देखील आपल्याकडे
हा, गजांत लक्ष्मीसाठी गेल्या वेळेस चौकशी झाली होती, तुमचा नंबर दिला होता, येऊन गेले का?
येतात बरेच लोक विचारतात आणि घेऊन जातात.
हा, कारण गेल्या वेळेस हवं होतं.
हो, ह्या 2000 रुपयाचा आहे, मोठी साईज.
कितीला आहे? दोन मग एक की जोडी 2000
याच्यामध्ये साईज लहान पण आहे. 1000 सिंगल, हे 1000 सिंगल, हे 2000ला सिंगल.
सिंगलचे रेट आहेत. गेल्या वेळेस विचारलं होतं तर नक्की इथंच होते, कॉलनीतलेच होते, तर आता ते आणले तर तुम्ही नक्की भेट. स्टॉलवर आधी पण भेट दिली आहे आणि बरेचसे प्रोडक्ट मी स्वतः गेल्या वेळेस घेतले होते, तर खूप छान निघाले. नवीन काय आहे यावेळेस तुमच्याकडे?
नवीन मॅडम बॅक मसाजर आहे.
ओके, हे इथे ठेवलंय त्यांनी, चालू ठेवलंय, इथं चेक करू शकतो ना आल्यानंतर.
बॅक मसाजर
काय रेंज आहे?
हे 5300ला आहे.
5000. किती म्हणजे
हे याच्यामध्ये डिस्काउंट 5,500चं आहे मिनिमम प्राईस, बाहेर 6,000पासून, पण आपण आपल्याकडे 5,200पर्यंत देतो.
आणि किती वर्षाचं गॅरंटी?
वन इयर वॉरंटी आहे आणि ते कुठल्याही कारमध्ये लागते, कुठल्याही चेअरमध्ये लागते, दोन्ही पाय ठेवू शकतो आपण.
ते कुठेही लागतं. आणि हेवी आहे, हे असं हेवी आहे आणि याला चार्जिंग करावं लागतं ना, चार्जिंग करावं लागतं, डायरेक्ट लागतं.
चार्जिंग नाही, डायरेक्ट लागते मॅडम. कारसाठी पण डायरेक्ट केबल येते त्याची कार.
आणि बाकीचे सगळे जे आहेत ते आता मी ऑलरेडी गेल्या ह्याच्यात दाखवलेलं आहे. गरम ह्याचं बॅग आहे, डोळ्यासाठी आहे, परत हे केसाचं मालिशचं आहे आणि हे बॅगचं दाखवलेलं आहे गेल्या वेळेस.
मसाजर आहे मॅडम.
मसाजर आहे छोटावाला, जे इथं हाताला स्काल्प मसाजर आहे.
हे आलं स्काल्प मसाजर मॅडम,
बरेचसे प्रकार आहेत. एक स्काल्प मसाजर आहे.
हे सगळं स्काल्प मसाजर आहे मॅडम.
हे नवीन छोटं मसाजर आहे. हे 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 वा, अरे रे रे, छान मसाज होतो.
एकदा चार्ज केलं का हे 15-20 दिवस चालते चार्ज.
हा काय रेंज आहे याचा?
ते 400 रुपये.
400 रुपयाला. पिक्चरचे चप्पल आहेत, हे पाय ठेवायचं आहे. त्यानंतर ह्या गोष्टी बऱ्याचशा गोष्टी आहेत बस ह्याच्यामध्ये अरोमा थेरपीसारखे.
हे 42 प्रकारचे फायदे होतात मॅडम त्याच्यामध्ये अरोमा थेरपीचे.
आणि हे पण आहे लाकडाचं आहे. याच्यातले बरेचसे प्रोडक्ट घेतलेत.
हँड ग्रिपर आहेत, ॲडजस्टेबल हँड ग्रिपर आपल्याला म्हणजे याची हे वाढवण्यासाठी.
हां ओके, ते हाताच्या ह्याच्या हे लाकडी पण येतं ना?
हा लाकडी पण आहे त्याच्यात.
ओके, हां, हे तर लाकडी पण आहे. चालेल. गणपतीसाठी सगळे मुखवटे आहेत. हा जो स्टॉल आहे ना त्यांचाच हा इकडं स्टॉल आहे. तर गणपतीचे सगळे मुखवटे आहेत, पान आहे.
500 पर्यंत आहे.
काय म्हणताय?
500 पर्यंत आहे.
ओके, सुरुवात 500 पासून आहे. आणि मोदकाची माळ आहे, परत जास्वंदाची माळ आहे. बरेचसे सगळे जे दागिने आहेत ते खास श्रावण महिन्यातल्या गणपतीसाठी आहेत ना खास. आणि उंदीर मामा पण आहे इथे. बुचड्यासाठी सगळे खूप छान असे ज्वेलरी दिसायला लागले. ते गुलाबाचं फुल आहे. काय रेंज आहे रे?
30ला एक, 50ला दोन आहे.
30ला एक, 50ला दोन. मार्केटचं जे रेट आहे तेच रेट आहे की कमी आहे?
ह्याच्यानं कमी आहे.
ओके, ॲक्च्युली क्वालिटी वेगळी आहे, त्यामुळे हे तुम्हाला जे दिसतात ना फुलांना पाकळ्या भरपूर आहेत. आणि हे जे मागे पिन आहे ते पण ब्रॉसचे आहे आणि क्वालिटी हे बघा मी दाखवा लागले असं, तर हे आहे. आणि हे काय रेंज आहे?
हे 100ला दोन आहे.
100ला दोन आहे. छान आहे ते दोन.
कशात दोन दोन पीस असणार तुम्हाला आतमध्ये.
हे एकच पीस आहे ना?
हा एक पीस आहे, कशात दोन पीस आहेत.
ओके, कशात दोन आहेत कशात एक एक हे
100ला दोन पॅकेट आहे. पॅकेटात किती पण पीस.
एक एक पॅकेटात किती असतील तरी हे 50ला एक पॅकेट आहे.
हे 100ला.
हे 100ला. खूप छान दिसायला लागले रेटप्रमाणे.
हे पण 100. कुठलंही घ्या 100.
100.
लहान मोठं छोटं.
कुठलेही याच्यातलं काही घेतलं तर हे इथून ते वाले हां इथून 100पर्यंत आहेत.
100 आहे.
हे मोत्यांचे सगळे आहेत. त्यानंतर हे फुलांचं आहे. त्यानंतर हे आपल्या बुचड्यासाठी कव्हर केलेला फुलांसारखं आहे. ते तिकडचं द्या ना इकडे. खूप सुंदर असं सजवलेलं आहे. आणि हे मागे अशी जाळी व्यवस्थित बसतं हे.
ओके. दरवेळेस आल्यावर विचारते वेगळं काय आहे, तर मला वाटतं कमीत कमी 100 प्रोडक्ट आहेत की किती प्रोडक्ट आहेत?
दरवेळेला आपल्याकडे मोठा स्टॉल असल्यामुळे कसे 60 ते 80 प्रोडक्ट असतात.
हां,
यावेळेला छोटा स्टॉल उपलब्ध असल्यामुळे जास्त नाही, पण रेग्युलर जे चालणार आहे, जे पानाची फ्लेवर वगैरे आहे, हे जास्त आहेत आपल्याकडे. बडीशेपची आहेत मेन आयटम, पाचक गोळ्या वगैरे, कोकमाची गोळी आहे, हिंगाची गोळी आहे.
भरपूर भरपूर आहे. स्टॉल छोटा असला तरी छोट्या छोट्या डब्यामध्ये सगळे वस्तू आहेत जे दरवर्षी असतात.
बरं आहे.
आणि सगळ्यात जास्त आवडतं कुठलं तर पान
आपला कलकत्ता पान, मगई पान हे रेग्युलर चालणारी पान आहेत आपली.
हे बघा,
आणि याच्यात सुपारी वगैरे नाही आहे, साईड इफेक्ट नाही याचे.
आणि हे चांगले राहतात. मी पण दरवेळेस घेते, बाहेर ठेवलं तरी चांगले राहतात. फ्रीज फक्त डब्बा गच्च हां ते तेवढंच ठेवायला हवं.
वर्षभर राहतात, कसंही ठेवा फ्रीजमध्ये, फ्रीजच्या बाहेर, एअरटाईट बरणीत भरून ठेवायचं. थकवा, चक्कर, ॲसिडिटी, गॅसेस सगळ्यासाठी छान आहे.
हे हे आवळा आणि अद्रकचं आहे.
आणि त्यात गूळ मिक्स असल्यामुळे डायबिटीस पेशंट वगैरे सगळे खाऊ शकतात.
आणि हा वाला
हा साखर आणि मध दोघांमधनं मिक्स करून बनवला आहे, त्यामुळे कमी गोड आणि सॉफ्ट आहे. आणि आवळ्याचा जो आंबटपणा आहे ना तो त्याच्यात प्रॉपर ठेवला गेला आहे.
छोटं छोटं पीस द्या. एक मिनिट हा.
ते काही टायमाला साखरेतनं म्हणून नुसतं गोड बनवतो तसं नाही,
ओके ओके ओके. म्हणजे जे आहे ते पाणी न रस न काढता त्याचं.
तसं डायरेक्ट बनवलं आहे ते.
आणि हे सगळ्या गोळ्या आहेत.
ह्या पाचक गोळ्या आहेत, कोकमाची गोळी आहे.
काय रेंज आहे?
हे 80 रुपये पानाचं आहे ते 100 रुपये 100 ग्राम आहे.
एक तर 100 ग्राम आहे.
बडीशेपचं ते आहे 60 रुपये 100 ग्राम आहे.
हा एक मिनिट, हा जो समोरचा आहे तो 60 रुपये 100 ग्रॅम.
ते 60 रुपये 100 ग्राम आहे.
हे 80 आहे.
हे 5 आहे ते 80 रुपये 100 ग्राम आहे.
हां,
आल्याचं आहे, पानाचं आहे ते 100 रुपये 100 ग्राम आहे.
100 ग्रॅम. आणि हे बाकीचे?
हे पण 5 आहे ते सगळं 80 रुपये 100 ग्राम आहे.
ओके, 80 आहे. त्यावेळेस नवीन स्टॉल आहे, तर बुक स्टॉल आहे इथे. तर कोणते कोणते बुक आहेत
आपल्याकडे मराठी नॉवेल आहे, इंग्लिश नॉवेल आहे.
एखादं दाखव जे सध्या फेमस आहे.
हा ट्रेडिंगसाठी,
ओके, शेअर्सचं जे असतं ट्रेडिंगसाठी आहे हे.
हा लहान लहान मुलांसाठी.
त्याच्यानंतर ओके, ह्याच्यात भरपूर आहेत का? ओके, 1 2 3 4 5 स्टोरी बुक आहेत. किती पर्यंतच्या मुलांसाठी आहे? नॉर्मल. सगळ्या प्रकारचे इथं बुक आहेत, लहान मुलांचे, स्टोरीचे आणि नॉवेल्स आहेत भरपूर. इथं एवढा हा इथपर्यंतचा पूर्ण हे केलेलं आहे. महामाया निळावती, श्यामच्याई शेतकरी, अंतरण धर्म, रावण, भरपूर पुस्तक आहे. युगंधर आहे, छावा, शिवाजी सावंत. पहिल्यांदा स्टॉल आहे. कशाबद्दलचा आहे,
हां, नमस्कार. ही भीमाशंकर जंगलातली औषध आहेत आणि संपूर्ण आयुर्वेदिक आहे. त्या आयुर्वेदिक औषधाने आजपर्यंत लाखो लोकांचे अनुभव आहेत. मी उदाहरणार्थ एक सांगतो, एक फॉर्म्युला. हे महिलांची वजनं वाढतात, तर वजन कमी करण्याचं एक स्पेशल औषध जंगली अद्रक, त्याने वजन कमी होतं.
कसं घ्यायचं?
महिलांच्या पोटातलं सुजवत वगैरे सर्व कमी होतो. हे डायबिटीसवर आहे.
ओके,
डायबिटीस कितीही असेल, गोळ्या खाऊन म्हणजे ॲलोपॅथी गोळ्या खाऊन कमी होत नाही, त्यानंतर 100% अगदी पातळी कमी होते. त्याचा रिझल्ट पण छान आहे. लाखो लोकांचे अनुभव आहेत.
म्हणजे घेतात तुमच्याकडून, त्याची खात्री आणि गॅरंटी आहे तुमच्या.
हो. हो, गॅरंटी आहे. हे थायरॉइड आहे. थायरॉइडसारख्या गोळ्यांनी हे.
सगळे आयुर्वेदिक औषध आहेत. मी